नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर तुमचे स्वामी कृपा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज पुन्हा नव्याने मी तुमच्यासाठी खूप सुंदर असा स्वामी अनुभव घेऊन आले आहे. तर आजचा अनुभव ऐकण्याआधी आपण आपले अनुभव का शेअर करायचे असतात, तर त्याच्यातून एखादा स्वामी सेवेकरी घडावा हीच प्रामाणिक इच्छा. कारण आप आजकाल असं आहे ना, जिथे चमत्कार असतो तिथे नमस्कार असतो, बरोबर? तर आपला आपण अनुभव शेअर केल्याशिवाय स्वामी सेवेकरी घडणार नाही, कारण त्यांनाही कळायला पाहिजे की आपले स्वामी किती महान आहेत. तर म्हणूनच आपण आपला अनुभव शेअर करायचा असतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आपण की आपल्याला
पृथ्वीवरील सर्वांना
स्वामी सेवेकरी साखळीमध्ये आणायचं आहे. तर त्यामुळेच आपले अनुभव शेअर करायचे असतात. आपला व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्हाला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि तुमचा छोटासा जरी अनुभव असेल ना तर तो कमेंट करायची आहे. ओके, चला मग तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा अनुभव आहे प्रसिद्ध दिग्दर्शक केदार शिंदे सर यांचा. तर दादा म्हणतात की सुरुवातीपासून मी स्वामी सेवेत नव्हतो, पण एकोणीसशे सत्त्याण्णव साली काहीतरी असं घडलं की ते म्हणतात की त्यांच्या घरात कोणीच असं स्वामी सेवे स्वामी सेवा वगैरे केली नव्हती, पण सत्त्याण्णव साली असं घडलं की त्यांचा आमच्यासारखी आम्हीच हा नाटकाचा प्रयोग होता, या नाटकाचा प्रयोग होता आणि मग तिथे आवरणं वगैरे चालू होतं, पहिलाच प्रयोग होता. तर दादांना असं वाटलं की पहिलाच प्रयोग आहे तर आपण कुठेतरी देवाला, कुठल्या तरी मंदिरात जाऊन देवाला जाऊन आपण तिथे डोकं टेकवून यावं म्हणून मग तिथे कोणाला तरी विचारलं त्यांनी, तर त्यांना सांगण्यात आलं की पै इथून गेल्यानंतर डावीकडे पहिलाच टर्न आहे, तिथे मंदिर आहे. दादा निघाले, निघ निघत असताना नि जात असताना त्यांच्या लक्षात नव्हतं की ते कुठं चालले काय, ते त्यांच्या त्यांच्या धुंदीतच होते. ते पहिला टर्न विसरले आणि पुढच्या टर्नला त्यांनी पुढचा टर्न घेतला. तर पुढचा टर्न घेतला आणि तिथे गेल्यानंतर त्यांना आतमध्ये गेल्यानंतर कळालं की ते स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर होतं. तर मग कारण पहिल्या टर्नला होतं तिथे दुसरं कुठलं तरी मंदिर होतं, पण ते चुकून ते विसरले आणि पुढच्या टर्नला गेले. तर मग अशा प्रकारे ते स्वामी सेवे स्वामी समर्थांच्या मंदिरात गेले. तर तिथे गेल्यानंतर झालं असं की ते पाया पडले. एक तिकीट नेलं होतं त्यांनी प्रयोगाचं, नाटकाच्या प्रयोगाचं. तर ते स्वामींना म्हटले की तुम्ही पण नाटकाला यायचे असं म्हणून त्यांनी ते तिकीट स्वामींच्या पायथ्याशी ठेवलं आणि पाया पडून निघाले. तिथून निघाल्यानंतर मंदिरातून थिएटरमध्ये येऊस तर हाऊसफुल शो झालेला होता, एकदम हाऊसफुल. फक्त तिथं एकच खुर्ची रिकामी होती. तर त्यावेळी स्वामी दादा म्हटले की ती एक खुर्ची म्हणजे तिथे स्वामी समर्थ महाराज प्रत्यक्ष आले होते शो बघण्यासाठी. आणि हे ऐकून खरंच माझ्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागलं होतं जेव्हा मी ऐकलं तेव्हा. तर मग असा हा त्यांचा अनुभव. त्यानंतर दादा म्हणतात की मी त्यानंतर मला कधी मागे पाहायची वेळ आली नाही. मी मला फक्त यश आणि यशच भेटत गेलं. आणि ते तेव्हापासून दा स्वामींचं नामस्मरण, जप, ध्यान, त्यानंतर गुरुचरित्राचं वर्षातून एकदा पारायण दादा करतात म्हणजे करतातच. त्यानंतर याला जोडून अजून एक त्यांनी अनुभव सांगितला. ते म्हणतात गुरुचरित्राचं पारायण मी खूप वर्ष झाले करतो. तर हे करत असताना ते मठात जाऊन करत होते. तर जेव्हा मठात ते पारायण करत होते त्यावेळेला त्यांना त्यांनी असंच खिडकीतून बाहेर एक बिल्डिंग दिसली. तर ते पाहून असं म्हटले की स्वामींना मनाशीच बोलले की स्वामी, हे लोक किती नशीबवान आहे ना की त्यांना घराच्या जवळच तुमचं मंदिर आहे. आम्हाला तर म्हणजे त्यांच्या त्यांची एवढी, ते म्हणतात की माझी एवढी ऐपत नव्हती की मी असं एवढं सिटीमध्ये घर घ्यावं. तर मग एवढं मनात येऊन गेलं. पण दादा सांगतात की आज झालंय असं की मी जिथे राहतो तिथे अक्षरशः आदेश बांदेकर भाऊजी तर ते राहतात. तर त्यांनी त्या बिल्डिंगमध्येच खाली स्वामींचं मंदिर सुरू केलंय. म्हणजे जिथे दादा राहतात तिथेच आदेश बांदेकर भाऊजीसुद्धा राहतात आणि ती त्यांनीच खाली मंदिरसुद्धा सुरू केलंय. तर इतकं सुंदर त्यांचं, ते म्हणतात की स्वामी म्हटले की तुला रोज माझ्याकडे यायला जमत नाही ना, तर मीच येतो. अशा प्रकारे स्वामी माझ्याकडे आले आणि आता रोज पंधरा मिनटं तरी मी स्वामींच्या मंदिरात जाऊन शांतपणे बसत असतो. आणि ते असं सुद्धा सांगतात की माझ्या आयुष्यात, म्हणजे दादा म्हणतात की माझ्या आयुष्यात सगळेजण आहे, सगळे नातेवाईक आहे, पण ह्या स्वामींबरोबरचं माझं नातं या नात्यांपलीकडचं आहे. मी त्यांच्याशी खूप गोष्टी शेअर करतो, निवांत बसून त्यांच्याशी गप्पा मारतो. इतकं छान त्यांनी खूप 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 छान सुंदर अनुभव त्यांनी सांगितले. तर आजचा अनुभव कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तर असेच तुमचे सुंदर सुंदर छोटे मोठे अनुभव असतील तर नक्की शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.